Navi मुंबईतील तळोजा जेल परिसरात एका 19 वर्षीय तरुणीचा मृतदेह आढळला होता. तिची हत्या करण्यात आलं असल्याचं समोर आलं आहे. कळंबोलीत राहणारी 19 वर्षीय तरुणी मागील एक महिन्यांपूर्वी घरातून कॉलेजला जाते म्हणून घरातून निघून गेली होती. या मुलीची मिसिंग केस 12 जानेवारीला दाखल करण्यात आली होती. त्याच दिवशी एका मुलाने ट्रेनखाली आत्महत्या केली होती आणि त्याच्यासोबत असणाऱ्या सुसाईड नोटमध्ये मी मैत्रिणीची हत्या केली असं लिहिलं होतं. त्याच मुलीचा मृतदेह तळोजा तुरुंगामागील बाजूस असणाऱ्या जंगलात आढळलाय. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेत शवविच्छेदन करण्यासाठी रुग्णालयात दाखल केला आहे. 19 वर्षीय या तरुणीचे मागील 4 ते 5 वर्षांपासून एका मुलासोबत प्रेमसंबंध होते. मात्र तिने प्रेम प्रकरण पुढे सुरू ठेवण्यास नकार दिल्यानं मुलानं आपल्या 2 साथीदारांसोबत मुलीची हत्या केल्याचं समोर आलं आहे. धक्कादायक म्हणजे घटनेतील मुलानेही ट्रेनमधून उडी घेऊन आत्महत्या केल्याचं समोर आलं आहे. याबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती गुन्हे अन्वेषण विभागाचे उपायुक्त अमित काळे यांनी दिली आहे. Tejwarta news network, Navi Mumbai.
12 तारखेला कळंबोली पोलीस स्टेशन या ठिकाणी मिसिंग रजिस्टर झाली. एका मुलीची शाळेत जात, कॉलेजला जाते सायनला असं सांगून ती गेली आणि परत आली नाही. त्यामुळे सेम दिवशी वाशी रेल्वे स्टेशन पोलीस स्टेशनला एक ADR दाखल झाला. एका मुलाने रेल्वेखाली सुसाईड केली आणि त्याच्याकडे एक मोबाईल मिळाला डेड बॉडीजवळ. त्याच्यामध्ये एक सुसाईड नोट मिळाली आणि त्याच्यावरनं LO 1501 अशा नंबरसह ते सुसाईड नोट होती, ज्यामध्ये त्यांनी त्याच्या मैत्रिणीचा खून केलेला आहे असं त्यामध्ये लिहिलेलं होतं. या आधारे जेव्हा क्राईम ब्रांच, हे 12 तारखेचा इन्सिडेंट आहे डिसेंबर 2023चा, क्राईम ब्रांच Navi Mumbai यांच्या ASTU या शाखेकडे हा तपास 6 जानेवारीला आला. तपास सुरू केल्यानंतर बऱ्याचशा रेस्क्यू टीम्स सोबत फॉरेस्ट डिपार्टमेंटचे लोक आणि सिडको यांच्यासोबत आमच्या PI Aher आणि त्यांच्या टीमनी सर्च ऑपरेशन चालू केलं, ड्रोनचा वापर केला. त्यावेळेस शोधून आम्हाला LO 1501 या क्रमांकाच्या झाडाजवळ एक डेड बॉडी कुजलेल्या अवस्थेत मिळाली. त्याचं आयडेंटिफिकेशन केलं असता जी मुलगी मिसिंग होती कळंबोलीची, त्याच मुलीची डेड बॉडी तिच्या आईवडिलांनी ओळखली आणि ज्या मुलाने वाशी रेल्वे स्टेशन या ठिकाणी आत्महत्या केली रेल्वेखाली, त्याच मुलाने तिचा खून केलेला आहे असं सुद्धा निष्पन्न झालं.